लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातल्या दक्खनचा राजा जोतिबा यात्रेला सुरुवात झाली आहे. हजारो भाविक आणि मानाच्या सासनकाठ्या जोतिबा डोंगरावर दाखल झाल्या आहेत. यात्रेसाठी देवस्थान व्यवस्थापन समिती आणि प्रशासन सज्ज झालं असून दर्शनरांग, पार्किंग, अन्नछत्र भक्तांनी गजबजून गेले आहेत. संपूर्ण यात्रा परिसरात दोन हजार पोलीस आणि एकशे पंधराहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे लक्ष ठेवलं जात आहे. ठिकठिकाणी पंखे बसवण्यात आले असून आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन केले आहेत. तसंच अग्निशमन विभागाचे कर्मचारी देखील तैनात करण्यात आले आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं भारतीय संगीत